गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? <laughs> I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आता खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. आम्ही आता चाललोय फार्म हाऊसला आणि फार्म हाऊसला जायला आता निघालेलो आहे. तर बघा सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे. दोन दिवस आम्ही फार्म हाऊसला राहणार आहे.
अजून दोन गाड्या आहे.
तर आणि अजून आमच्या दोन तीन गाड्या आहेत, ते त्या पुढे गेलेले आहे आणि दीदीला सनरूफमध्ये खोलून दिले. तर चला गाईज, आता तिकडे गेल्यावर भेटू आपण
आडवा घे ना उभा.
ए
जे चलो मी आधी सगळी आधी.
म्हशावर आणि जांबोटे गाव इथे हा फार्म हाऊस आहे. तर दाखवतो, आमचे पोरं फुल एन्जॉय करतात.
इकडे
हा बघा इकडे स्विमिंग पूल असा आहे आणि दाखवतो तुम्हाला आता. बघा पोरांचा एन्जॉय बघा.
हाय.
आणि इकडे बघा असा क्लायमेट वगैरे असा आहे मस्त इकडं.
नेचर नेचर
बघा
व्ह्यू बघा व्ह्यू.
इकडचा व्ह्यू पण चांगला आहे, डोंगराचा व्ह्यू आहे. एक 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 जण इकडे आहे.
चला रे. हाय गाईस,
तुम्हाला इथे फार्म हाऊसला येऊन कसं वाटतं ते सांगा.
आम्हाला मला तर खूप मज्जा येते.
तुला
मला तर जाम एक्साइटमेंट येते.
एक्साइटमेंट होती, मग आता पूर्ण झाली का?
आता फेकू का?
तू इकडे बोल, तुला काय वाटत होता इथे येण्यासाठी?
मी इथं खूप येण्यासाठी खूप एक्साइटेड होतो आणि मला माहित नव्हतं की इकडे यायचंय.
हा
आई बाबा जेव्हा दिसली तेव्हा आलो मी.
अच्छा अच्छा ओके. तुझा काय बोल.
मला इकडे खूप मजा येते. मी कधी कधी रोज इकडे येतो, म्हणजे रोज नाही, वर्ष वर्षाला.
हा वर्ष वर्षाने येतो. आणि तू इकडे कधी आलेला आहे, कसं काय तू?
मी मला मजा येते खूप.
अच्छा, आणि तू कधी आला इकडे?
खूप वेळा येतो.
महिन्यातून एकदा दोनदा येतो ना. हा, तर गाईज फार्म हाऊस यांचाच आहे आणि नेहमी.
लाईव्ह टीव्ही न्यूज. गाईज हे बघा, आज माझ्या पप्पाचा बर्थडे आहे, तर तुम्ही कमेंट्स मध्ये हॅपी बर्थडे टाका पप्पाला.
ओके. तर आणि ए स्वरूप इकडे तुला कसं वाटलं इकडे येऊन? छान वाटलेलं आहे. अजून कोण राहिलेलं आहे? हा बघूया, आमची काव्या दिदी राहिलेली आहे आणि आता काव्या दिदीला आपण विचारूया. काव्या दिदी, तर तुला इकडे येऊन कसं वाटलं? खूप मजा आली का?
आम्हाला इथं येऊन ना खूप एवढे एक्साइटेड झालती ना, आम्हाला गाडी कधी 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 पोहोचू, फायनली आम्ही पोहोचलो.
हा, आणि फायनली तुम्ही पोहोचलेले आहे. तर गाईज बघा आता फायनली पोहोचलेले आहे आणि आपण सगळ्यांना विचारला काय काय ते. आता थोडा एन्जॉय करतात.
बाय बाय. जागा पकडून ठेवलेली आहे तिकडे कोणी.
आता आलेलो आहे आम्ही डॅमवर आणि आता बघा हे आमच्या गाड्या लागलेल्या आहेत. तर इथे हत्ती पण आहे. चला आता दाखवतो तुम्हाला काय काय आहे इकडे. बघा मोर आहे आणि पेंग्विन आहेत, मंकी आहे, टायगर, हे बघा टायगर आहे, लायन आहे आणि हे बघा खूप छान बनवलंय आता. हे मस्त बनवलं ना आता इकडं. हे बघा सांबर आहे,
हिरण हिरण तो बघ, भालू भालू.
हे बघा.
इकडे गेंडा आहे, इकडे
अरे इकडे झेब्रा पण आहे, हे गेंडा.
जिराफ नाही, जिराफ नाही, जिराफ.
हाय गाईज, आता आम्ही चालले कुठेतरी माहित नाही.
तुम्हाला इथे येऊन कसा वाटला आता?
या
दुसऱ्यांदा आले, दुसऱ्यांदा.
ए ए थांबा, तुम्हाला इथे येऊन कसा वाटला?
ए यो यो. आम्हाला चांगलं वाटलं.
कधी आलेला पहिल्यांदा इथं?
पहिल्यांदा धबधब्यावर जाताना आलेलो आम्ही.
धबधब्यावर जाताना आलेला.
तो रस्ता धबधब्यावर जातो, तो चालत जायला लागलेला आम्हाला एक किलोमीटर, एक का दोन होता.
अच्छा
आम्ही पोरा पोरा चालत गेलो पहिला.
अच्छा,
इकडचा नेचर खूप भारी आहे.
तिथे बघा ऋग्वेदी कशी उभी राहिलेली आहे पोज मध्ये बघा.
पुतला.
वा,
Proud of you, brilliant.
Thank you thank you thank
<laughs> तुला इथे येऊन कसा वाटला?
मला मज्जा आली ती.
खूप मजा आली ना? चला.
ओम दादाला मी एकदा आलती वाटत इथे पप्पा.
तिकडे मलंगगड आहे. मलंगगड नाही, कुठलं आहे कुठलं आहे?
कुठला सिद्धगड?
हा सिद्धगड आहे, सिद्धगड आहे. तिथे बलिदान दिलता ना,
कोणी
बलिदान दिलता.
कोणी?
काय त्याचं नाव काय तर मी तुला सांगितलेलं.
इकडे बघून बोल.
अरे मला आठवणच नाही.
पप्पा आवरी चरण काय ना
तो माथेरानचा होता, माथेरान.
पप्पा मावशी बोलले
जिराफ जवळ सोडली ना.
हम्म.
आता पाऊस पडतो तर धबधब्यात बसाचा.
आता खाली जायचं. ए नाही, धबधब्यात पाणीच नाही, धबधब्यात पाणीच नाही.
हे त्या पण त्या पण
नाही बालचंद बाबा बोलला स्वतः. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा फार्म हाऊस?
इथे तुमचा फार्म हाऊस आहे ना? तर गाईज चला आता डॅम जवळ पोचलेलो आहे बघा.
ए उडीचा गोदावरी या
घाण करतील नाही का डॅम मध्ये.
तो बघू शकतात तुम्ही सिद्धगड, इकडे सिद्धगड आहे
आणि हा बघा, हा बघा सिद्धगड आहे एकदम.
टॉपला
अं, सिद्धगडाला मला वाटतं एकदम धुक्याने हे केलेलं आहे, बघू शकता. आणि थोडा थोडा पाऊस पण चालू आहे. आणि हा बघा डॅम. आणि हे पोरं कुठेतरी
चढलेत त्यावर.
वरती गेलेले बघू शकता. आणि इथे सगळ्यांना विचारू आपण इथे येऊन. ओम, तुला कसं वाटलं इकडे येऊन?
ठीकठाक.
ठीकठाक. तुला काय वाटलं इथे?
बेकार.
बेकार. तुला रे?
खूप छान.
खूप छान वाटलेलं. आणि आयुष, तुझं काय म्हणणं आहे?
चांगला चांगला.
आणि अं, आपला एन्जॉय केला का?
हो केला, खूप केला.
तू- आणि यश, तुला कसं वाटला?
एकदम भारी.
एकदम भारी वाटलेला आहे. आणि सगळ्या पोरांनी चांगली कमेंट केलेली आहे. फक्त याला जेवला नाही, झोपलेला होता म्हणून यांनी कमेंट थोडीशी. तुला कसं वाटतं? ए?
मला वाटलं इथे ना, मला काय वाटलं माहिती इथे आपल्याला ना प्राणी बिणी बघायला भेटतील, इथे काय नाही.
होतो ना प्राणी तिकडे.
ते नकली होत बाप्पा, असली.
इकडे फोटोशूट वगैरे चालू झालेला आहे. काल जरा मी बिझी होता, माझा बर्थडे होता म्हणून काल मी व्लॉग सुरू नव्हता केला आणि आज केला सुरू. थोडा थोडा इकडचं तिकडचं दाखवतो तुम्हाला. आज काय जास्त तेवढा पण शूट नाही केला, बघू शकता तुम्ही. आणि या आमच्या मोठ्या बहिणी आहेत, ते तुम्हाला नेक्स्ट पहिल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे मी. आणि इकडे बघू शकता तुम्ही, माझी सासू वरती गेली बघा. वरती म्हणजे वरती याच्यावर अं, हे काय वरती ना
टेरेस टेरेस.
टेरेसवर गेले वरती.